गोकुळेमध्ये भगवान गोपाल कृष्ण हळूहळू हळू यशोदेच्या छायाछत्राखाली लहानेचे मोठे होऊ लागले. श्रीमद भागवतामध्ये वर्णन आहे की भगवान गोपाल कृष्ण आता रांगू लागले. आता
तळवे तळहात, तळवे तळहात, तळहात टेकीत, तळवे तळहात, तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळहात तळहात टेकीता, तळवे तळहात तळहात टेकीता, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने, हो डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळहात
टेकीत, तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
भगवंताचं रांगणं हे डाव्या गुडघ्याने रांगत. कृष्ण लहानपणी गुडघ्यावरती रांगत होते. मला कथेच्या माध्यमातून पुढे जायचं आहे, कारण भरपूर अभंग भरपूर आहेत, पण कथेला सुद्धा महत्व द्या. शक्यतो आपल्या मुलांनी गुडघ्यावरती रांगावं. निशब्द आहे का माझे? गुडघ्यावर जे मुलं रांगतात ते अतिशय हुशार असतात आणि चतुर असतात बरं. आपले पोरं, मी तर आयुष्यात, माझ्या तरी आयुष्यामध्ये मी माझं पोरग सुद्धा कधी गुडघ्यानं रांगलेलं पाहिलेलं नाही बा. माझं नाही, माझं सुद्धा सांगतो. आपले पोरं पाठीवर रांगते, छातीवर रांगते, पोटावर रांगते, काही काही पोरं रांगत नाहीत, उठून भूतासारखे पळते. पण कृष्णाचं रांगणं डाव्या गुडघ्याने असे छान रांगायचे. गोपी पाणी भरण्यासाठी निघाल्या की गोपींना हातातलं काम टाकून द्यायचं आणि कृष्णाला जवळ घ्यायचं, त्याचे लाड करायचे. काम करण्याची वेळ झाली की गोपींनी परत कृष्णाला घरामध्ये सोडून द्यावं आणि काम करण्यासाठी निघावं, पाणी आणण्यासाठी निघावं यमुनेच्या काठी. कृष्णाला घरात सोडलं की कृष्णानं आईला त्रास द्यावा. चुलीतले कोळशे काढायचे आणि बाहेर काढून ठेवायचे. यशोदेनं पाहावं, चुलीतले कोळशे बाहेर काढले त्यानं. कृष्णा किती द्वाडेस रे तू, चुलीतले कोळशे बाहेर काढले. कृष्णाला उचलावं बाजूला बसवावं. कृष्णानं इकडे काय करावं सांगू, दह्या दुधाच्या घागरी अंगावरती ओतून घ्यावं म्हणावं, आई हे असं कसं झालं ग?
यशोदा म्हणते, कृष्णा किती द्वाडेस रे, दही दूध तू हातून डोक्यावर ओतून घेतलं आणि वरतून म्हणतो असं कसं काय झालं हे? राग आला यशोदेला, त्याला उचललं, धुतलं धातलं, आंघोळ घातली आणि कृष्णाला उचललं आणि त्याला जसं पाळण्यामध्ये टाकणार आणि त्याच वेळेला कृष्णा गरकन झोपी गेले बा. त्याच दिवशी कृष्णाला पाहण्यासाठी गावातल्या गवळणी आल्या आणि गावातल्या गवळणी म्हणतात, यशोदे कुठे ग तुझा कृष्ण, दिसायला फार सुंदर आहे. यशोदा म्हणते, गवळणीन हो काय सांगावं तुम्हाला, इतका द्वाड झालाय कृष्ण की एक सुद्धा काम मला करू देईना हा. त्यातली म्हातारी गवळण म्हणते, यशोदे तुझा कृष्ण तुला इतका त्रास देतो तर तू सकून पाहे ना ग. यशोदा म्हणते, आजी मला काही सकून बिकून पाहता येत नाही. अगं तुला नाही पण मला येतं ना सकून पाहता. म्हातारीनं सकून पाहिलं. बारकाईनं कथा आहे का? सकून पाहण्याचे दोन प्रकार आहेत. रुपयावरती सकून पाहता येतं आणि दोरीवरती सकून पाहता येतं. हे सकून पाहण्याचे दोन प्रकार आहेत. माझ्या शब्दाकडे लक्ष द्या. एखाद्या देवाचं जर आपल्या हातून काही चुकलं तर शकुनामध्ये सगळं दिसतं. त्याचा अनुभव मी घेतलेला आहे. लहानपणी आमच्या मंडळीनं नवस केला होता गणपतीला. आमचं पोरग येड्यासारखं करायचं, काय सांगावं तुम्हाला. ते शकून पाहिल्यानंतर त्याच्यात दिसलं ते गणपतीच आम्ही चुकलो होतो. ते माझ्यावर घडलेलाच प्रसंग आहे हा. म्हातारी म्हणते, तुला पाहता येत नाही, मला शकून पाहता येतं, मी पाहते. म्हणे पहा तरी. कृष्णाची झोप झाली, कृष्णाला समोर बसवलं, म्हातारीनं रुपया घेतला, देवाचं नाव घ्यायचं आणि तो रुपया कृष्णाच्या कपाळी चिटकवायचा. ज्या देवाचं नाव घेऊन कपाळी रुपया चिटकला कृष्णाच्या, की त्या देवाचं आपण काहीतरी चुकलो हे शकुनात दिसतं. म्हातारीने रुपया घेतला, मोठ्याने ओरडली, माहूरच्या आईचं रुपया गळून पडला. माहूरची आई नुसती चळचळ चळचळ कापू लागली. ए म्हातार, माझं काय नाही, माझं काय नाही, माझं त्याच्या पाठीमागं काहीच नाही. रुपया खाली गळून पडला, परत उचलला. तुळजापूरच्या आईचं रुपया चिटकन कृष्णाच्या कपाळी, परत खाली पडला, परत रुपया घेतला. कोल्हापूरच्या आईचं रुपया चिटकस न. गावातल्या सगळ्या बायका म्हातारीकडे पाहायला लागल्या. ह्या आईचं, त्या आईचं, शेंद्रे आईचं, हेंद्रे आईचं, सगळ्या देवीच्या नावा घेणं झाले. रुपया काही चिटकन. म्हातारीला वाटलं देवीचं नसेल देवाचं असेल. शेतातल्या म्हसोबाचं ते लागलं चळचळ कापायला. माझं काही नाही, माझं काही नाही, त्याच्या पाठीमागं माझं काही नाही. मुंज्याचं रुपया चिटकस न.
आणि मग म्हातारीनं सहज पाहिलं तर गावातल्या सगळ्या बायका हिच्याकडे पाहत होत्या. म्हातारीला असं वाटलं, रुपया जर कृष्णाच्या कपाळी चिटकला नाही तर सगळ्या बायका मला नावं ठेवतील. म्हातारी फार हुशार होती. तिनं मंत्र म्हणण्याच्या उद्देशानं रुपया आपल्या तोंडाच्या जवळ आणला आणि पाचा पाचा थुकात लावला त्याला आणि मोठ्याने ओरडली, गणपतीच रुपया असा चिटकला बा. यशोदे, गणपतीचं काही चुकलीस का ग? नाही हो आजी. अगं पाहाय रुपया कसा चिटकलाय ते. आता यशोदेला काय माहिती ना काय प्रकार केलाय ते. आजी, मी कृष्णाला सोबत घेते, गणपतीच्या मंदिरामध्ये जाते, गणरायाला नवसच बोलते, याच्या खोड्या कमी होऊ दे म्हणून. म्हातारीनं पराक्रम केला, म्हातारी निघून गेली. यशोदेनं कृष्णाला सोबत घेतलं, मंदिरामध्ये आली गणपतीच्या आणि यशोदा गणरायाला म्हणते, हे गणराया, माझ्या कृष्णाच्या खोड्या कमी होऊ दे, तुला 1000 मोदकाचा नैवेद्य दाखवी. ते शब्द ऐकले ह्या बुवानं. कृष्णाला असं वाटलं, 1000 मोदक गणपतीला जर भेटत आहे तर आपण खोड्या कशाला करायच्या, कोणाचाही फायदाच व्हावा ना. त्या दिवसापासून कृष्णानं खोड्या करणंच बंद केलं. इतके शांत झाले कृष्ण. खायला दिलं तर खात होते, प्यायला दिलं तर पित होते, हलत नव्हते, डुलत नव्हते, धिगाणा घालत नव्हते, आईला त्रास देत नव्हते. इतके शांत झाले होते कृष्ण की तोंडावरच्या माशा सुद्धा हकलत नव्हते. यशोदेनं पाहिलं, अगं बाई कसं शांत झाले बघा ना. या शब्दाचा अर्थ म्हातारीला काहीतरी येतंय वाटतं. बोलता बोलता चतुर्थीचा दिवस आला काही दिवसातच आणि यशोदेनं छान मोदक तयार केले, 1000 मोदकाचा नैवेद्य. शांत झाले पोरग, नवस फेडावं लागेल. मोदकाचा डब्बा हातात घेतला, पूजेचं साहित्य सोबत घेतलं, कृष्णाला सोबत घेतलं. यशोदा मंदिरामध्ये आली गणपतीच्या आणि गणपतीची पूजा करत असताना यशोदेच्या लक्षामध्ये आलं, धूप आणायचा विसरला. यशोदा म्हणते, कृष्णा आता घरी जाते आणि धूप घेऊन येते, इथं लक्ष दे, मांजर येईल, मोदक समोर आहेत, मोदक उष्टे करील मांजर. कृष्ण म्हणतात, आई इथं एवढा मोठा बोक्या बसलेला असताना मांजर काय येते ग. यशोदा गेली धूप आणण्यासाठी घरी. कृष्णाचं लक्ष त्या मोदकाच्या डब्याकडे. कृष्ण गणरायाला म्हणतात, का रे ढेलपोट्या, एवढे मोदक खातोस का रे? जर दोन मी मोदक खाल्ले तर काही बिघडतं का? कृष्णानं मोदकाच्या डब्यामध्ये हात घालण्याची वेळ आणि यशोदेनं ती पाहण्याची वेळ एकच झाली. यशोदा बाहेरून पळत आली, कृष्णा कृष्णा कृष्णा, अरे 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 म्हणून तर दोन मोदक उचलले, टाकले ना तोंडात. कृष्णा मोदक खाल्ले?
खोटं बोलतो मोदक. यशोदेनं कृष्णाचे चिमुकले होट बाजूला केले आणि पाहते तर काय, त्याच्या तोंडामध्ये काय दिसलं यशोदेला, तर एक गोकुळ, एक नंद, एक यशोदा, पूर्ण विश्वरूपाचं दर्शन भगवंतानं आपल्या आईला घडून दिल्याचं वर्णन आहे.